नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला टॉपिक आहे मराठी जोडशब्द. या व्हिडिओमध्ये आपण पन्नासहून अधिक जोडशब्द बघणार आहोत. इथे मी तुम्हाला जोडशब्द लिहून पण दाखवणार आहेत आणि वाचून पण दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्यांचे उच्चार समजतील. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपला पहिला शब्द आहे साध्वी. या शब्दामध्ये ध हा व ला जोडलेला असून दुसरी विलांटी. दुसरा शब्द इथे आहे विध्वंस. इथेही ध हा व ला जोडलेला आहे. तिसरा आपला शब्द आहे रेविघटन. आता हा शब्द तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. इथे कोणते अक्षर कशाला कसं जोडलं गेलंय हे तुम्ही बघून घ्या. आपला पुढचा शब्द आहे, चौथा शब्द आहे ऊर्ध्व. इथेही ध हा व ला जोडलेला असून वरती रफारपण आहे. त्यानंतर पाचवा शब्द आहे ऊर्ध्वका. त्यानंतर पुढचा शब्द आहे सबस्क्रिप्शन. आता या शब्दामध्ये बरेचसे अक्षर एकमेकांना जोडले गेले, हे इथे तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. शब्द आहे सबस्क्रिप्शन. त्यानंतर आपला सातवा शब्द आहे स्क्वेअर. आठवा शब्द आहे उद्ध्वस्त. शब्द मी इथे तुम्हाला लिहूनही दाखवते आणि उच्चारही सांगते आहे, तर तुम्ही हे शब्द व्यवस्थित बघा आणि उच्चारण्याचा प्रयत्न करा. नववा शब्द आपला आहे पृथ्वी. त्यानंतर इथे आपला दहावा शब्द आहे कॉलीफ्लॉवर. अकरावा शब्द आहे सनफ्लॉवर. त्यानंतर पुढचा शब्द आहे पिक्चर. तेरावा शब्द आहे द्वित्व. चौदावा शब्द आपला आहे स्तवान. पंधरावा आहे चिठ्ठी. त्यानंतर सोळावा शब्द आहे पुठ्ठा. सतरावा शब्द शब्द आहे ध्वनी. अठरावा शब्द आहे कच्चा. विसावा शब्द आहे बच्चा आणि वीसवा शब्द आहे खानक्वा. आता आपला पुढचा शब्द बघूयात. पुढचा आहे कोकवी. त्यानंतर आहे मच्छर. पुढचा आपला शब्द आहे पुंदुचेरी, ज्याला आपण पॉंडिचेरी म्हणतात, पण मराठीत पुंदुचेरी असं म्हटलं जातं आणि इथे दाखवल्याप्रमाणे हा शब्द लिहिला जातो. त्याचा पुढचा आपला शब्द आहे सर्वोच्च. त्यानंतर पुढचा आहे नेतृत्व. त्याच्या पुढचा शब्द आहे वर्चस्व. इथे आपला सत्तावीसावा शब्द आहे व्यक्तिमत्व. अठ्ठावीसावा शब्द आहे चिकित्सक. त्याच्या पुढचा शब्द आहे माध्यम. त्यानंतर तिसावा शब्द आहे अद्वितीय. पुढचा शब्द आहे कारणास्तव. त्यापुढे आहे टेक्स्टाईल. त्याच्या पुढचा शब्द आहे फिल्म. त्यानंतर आहे महत्त्व. आपला पुढचा शब्द आहे न्याय. त्याच्यानंतर आहे ॲक्वायर. त्याच्या पुढचा शब्द आहे इक्वेडोर. त्यानंतर आहे तत्सम.
पुढचा शब्द आहे व्यक्ती. त्या पुढचा आहे विश्वास. आता इथे आपण हे जेवढे शब्द मी तुम्हाला इथे वाचून आणि लिहून दाखवते हे शब्द तुम्ही व्यवस्थित बघा, कसे जोडले कसे जोड शब्द तयार झालेले आहे हे तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. आता आपण पुढचा बघ शब्द बघूयात. आपला पुढचा शब्द आहे अवस्था. त्यानंतर पुढचा आहे पद्धत. त्याच्या पुढे आहे समस्या. पुढचं आहे एरिक्सन. त्यानंतरचा शब्द आहे स्वतंत्र. त्याचा पुढचा शब्द आहे अभ्यास. त्यानंतर आहे जन्म. पुढचा शब्द आहे मृत्यू. त्याच्या पुढचा आपला शब्द आहे निश्चय. त्याच्या पुढे आहे प्रत्येक. आपला पुढचा शब्द आहे ज्याला. त्यानंतर आहे त्याला. आणि पुढचा शब्द आहे मनुष्य. त्याच्या पुढचा शब्द आहे सूक्ष्म. त्यानंतर आहे बौद्धिक. आपला पुढचा शब्द आहे संस्कार. त्यानंतर आहे जन्मोत्तर. आपला पुढचा शब्द आहे परिस्थिती. त्यानंतर आहे स्वामी. आणि इथे शेवटचा शब्द आहे तज्ज्ञ. तर इथे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नासहून अधिक जोड शब्द पाहिले, मराठी जोड शब्द पाहिले. हे शब्द तुम्हाला कसे वाटले, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत पण नक्की शेअर करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.